नमस्कार. आज दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस, वार गुरुवार. K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडं वेगवेगळ्या भागामध्ये जाण्याचा योग आला, वेगवेगळ्या जिल्ह्यांचा दौरा केला आणि खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांच्या मनातले अनेक प्रश्न दडलेले मला पाहायला भेटले. आणि ह्या मार्केटिंगच्या बाबतीमध्ये आपण जेवढी जागरूकता ठेवू तेवढा शेतकरी हा ह्या सगळ्या अडचणीतनं बाहेर निघणार आहे. जागरूकता ह्या अर्थानं की ज्या वेळेस पाऊस येतो, पाऊस आल्याच्या नंतर माल भिजले जात आहेत आणि त्याच वेळेस थोडंसं मंदीचं सावट हे निश्चित आलेलं असतं आणि त्यावेळेस आपण सौदे करतो आणि आपण फसलो जातो, ही मानसिकता बऱ्यापैकी मला जाणवली. आणि म्हणून शेतकऱ्यांनी सावध राहिलं पाहिजे. मार्केटिंगची व्यवस्था ही आपण ज्या वेळेस मार्केटमध्ये जातो, जागेवरची व्यापाऱ्यांची पाहणी झाल्याच्या नंतर त्याच्याशी रेटचा सौदा करतो आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये सातत्यानं आमचा व्हिडिओ हा आपल्याला दुधा मनस्थितीत टाकला जातो. मार्केटला न्यावं की जाग्यावर द्यावं, आपल्या मनामध्ये अपेक्षा आहे त्याच्यापेक्षाही रेट वाढून काय काय वेळेस जागेवरती आपल्याला मिळतात, पण ॲक्च्युली मार्केट हे वाढलेलं असतं त्याच वेळेस ही परिस्थिती असते. आणि म्हणून जागेवरती सौदे करताना एखाद्याने ह्या मार्केटिंगचा घरातल्यांनी पाठपुरावा केला असेल, पण सगळ्यांचाच विचार घेऊन आपण ज्यावेळेस देतो त्यावेळेस काही घरातील कुटुंबातील सदस्यांचं मत वेगवेगळं येतं आणि आपण केलेला सौदा योग्य असं वाटतं, परंतु वस्तुस्थिती ही बदलत जात असते. कारण ज्यावेळेस क्लायमेट बदलतं त्यावेळेस सुके माल बाजारात येतात, त्यावेळेस बाजाराचा करंट हा होत असतो, हे मी सातत्यानं पहिल्यापासून सांगितले. पण मधल्या चार दोन दिवसामध्ये सततचा पाऊस आणि ओले भिजलेले माल आणि त्या भिजलेल्या मालांचे ॲव्हरेज हे थोडेसे घसरले की आपण घाबरतो. तर आत्ता गणपतीचा पिरियड आहे आणि अशा अवस्थेत आपले रेट पडणार नाही हे जरी सातत्यानं सांगितलं, परंतु थोडेसे खाली आलेले रेट थोडेसे वाढले जागेवरती की आपल्याला वाटतं की योग्य रेट गेला. परंतु असा जसा जसा दिवस पुढे जाणार आहे सुकलेल्या मालांचे रेट हे कडाडणार आहे. आणि म्हणून जो सौदा जागेवरती करतोय त्यांना एक माझं नम्र निवेदन आहे, आपल्या दोन लाईन <clears throat> ह्या आपण अशा काढा जागेवरती सौदा करताना की जो व्यापारी जसा रिजेक्शन करतो तसा माल निवडा, एका बाजूला काढा आणि जो रिजेक्शन केलेला माल आपण जसा वेगळा काढा आणि त्याची दोन लॉट करा. दोन लॉट करताना एकदम क्रीम मालाचा ॲव्हरेज काय येतोय जो व्यापारी घेऊन जातोय आणि दुसरा जसा रिजेक्शन करतोय तसा हा माल ज्या वेळेस मार्केटमध्ये त्याचे काय ॲव्हरेज पडतंय आणि दोन्ही मिळूनचं ॲव्हरेज काय पडतंय आणि सरसकट भाग आपण द्या, हेही बऱ्यापैकी आपल्याला जर जमत असेल तर केलं पाहिजे.
बऱ्यापैकी आपण सौदा करत असताना पुढचा काळ हा लहान माल जर त्याची साईज वाढून देत असेल तर त्यालाही पुढे जाऊन रेट वाढणार आहेत. परंतु काही भागामध्ये पाऊस जास्त येतोय, टिपका होतोय येतोय, त्यामुळं आपण गडबडून जातो आणि ताबडतोब आपण सौदा करून बाग कशी मोकळी होईल त्यासाठी बंदोबस्त करतो. परंतु काही भागातल्या शेतकऱ्यांचा मी अभ्यास करताना मला हे जाणवलं की त्याच्यामध्ये कितीही पाऊस आला तरी त्या मालावर टिपका येत नाही आहे. आपण गायडन्सवाल्याकडनं सल्ला घेतला पाहिजे आणि त्या सल्ल्यातनं आपली बाग ही वाचून जर साधारणतः एक महिना दीड महिना जरी पुरं हळूहळू विरळून माल आपण बाजारात आणले तर राहिलेल्या मालाला आजचे रेट हे त्याच्यापेक्षाही रेट वाढून मिळणार. अशा परिस्थितीमध्ये आपण जर बाग टिकू शकलो तर नक्कीच रेट वाढणार आहेत. आणि कुणी काही जरी म्हटलं गुजरातचा माल वाढलाय, मंदी होईल किंवा काही वेगवेगळ्या अफवा आपल्याला पसरवतात, पण रेट पडणार नाही हे मी सातत्यानं सांगतो की कालचे दोन दिवसाचे ॲव्हरेज पाहिले तर आज पुणे असेल, नाशिक असेल, Indapur असेल, तिन्ही मार्केटचे दहा दहा रुपयांनी ॲव्हरेज वाढले. म्हणजे आमच्या हा सराउंडिंग आमच्या दुकानाचा जर विचार केला तर दहा रुपये पंधरा रुपये किलोची ही वाढ आज झाली आणि ही वाढ ही दोन चार दिवस सातत्यानं होईल. आणि गणपतीचा जो माल आहे तो आत्ताच तोडायला आपल्याला गरजेचा आहे, कारण गणपती तोंडावा आहे सात तारखेला आणि आपण पाच सहाला माल जर आणला तर तो वितरित होण्याला वेळ मिळत नाही. आणि त्याच्यामुळं आज एकोणतीस तारीख आहे, तीस असेल तारीख, एकतीस किंवा एक दोन तीन तारखेला चार तारखेपर्यंत जेवढा माल काढा तेवढा आपल्याला त्याचाही गणपतीचा इफेक्ट आपल्याला भेटेल. दुसरा इफेक्ट हा खाणारांचा इफेक्ट भेटेल की आता वातावरण कोरडं झालेलं आहे आणि अशा ह्याच्यात सुकलेल्या मालांचे रेट हे चांगले मिळणार आहेत. ज्यावेळेस पाऊस येतो त्यावेळेस आपल्याला थोडीशी अडचण होते, माल तोडावा लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि सातत्यानं जे आज वेगवेगळ्या भागात फिरतोय तर माल काही जास्ती राहिलेले नाही आहेत. माल बऱ्याचशा अंशी जागेवरती बरेचसे गेलेले आहेत, काही तेलेनी माल गेलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये माल शॉर्टेज हे नक्कीच आहे. आणि म्हणून आत्ता पुढच्या टप्प्यात कर्नाटकचे जरी माल चालू झाले तर ते माल कमीच पडणार आहेत आणि गुजरातचा जरी चालू झाला तरी तो माल आपल्याला टसल देऊ शकत नाही आहे. त्यामुळं सद्यस्थिती ही एकच सांगतो की रेट वाढणार आहेत, रेट वाढलेले आहेत आणि हे सतत कमान वाढती राहील. फक्त पावसाचा अडथळा सोडला चार दोन दिवस तर बाजार पडणार नाही आणि त्यामुळं आपण गडबडून जाण्यापेक्षा आजही दोनशे रुपयापर्यंतचं ॲव्हरेज हा मार्केटला निघतंय आणि आपण जर एकशे तीस एकशे चाळीस रुपयांनी सौदे करत असाल, एकशे साठ सत्तरनी करत असाल, ज्याचा जास्त रेटनी सौदा होतोय त्याच्या क्वालिटीचा माल आहे तो तपासण्यासाठी मार्केट एकदा तपासा. आजूबाजूच्या मार्केटला महाराष्ट्रात आपण कुठेही जाऊ शकता, म्हणजे टॉप क्वालिटीचा माल आहे त्याला पुणे हे मार्केट एक नंबरचं आहे. त्याचा आपण सर्वे करा, आदल्या दिवशी सर्वे करा आणि दुसऱ्या दिवशी स सौदा करा किंवा मग सातत्यानं आपल्याला वाटलं मार्केटिंग करायचं तर विरळून विरळून करा. हेच मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना बांधवांना आवाहन करेल. धन्यवाद.